और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन फुल्ली water water महालक्ष्मी सेल्स मे अंबरनाथ च्या आनंदनगर एम आय डी सी थील कंपन्यांकडून अंबरनाथकरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय या कंपनीतून रासायनिक सांडपाणी थेट चिखलोली धरणात सोडलं जात असून हेच पाणी अंबरनाथकर पिण्यासाठी वापरत आहे त्यामुळे अंबरनाथकरांचे बळी गेल्यानंतरच झोपेचं सोंग घेतलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग येणार का असा संतप्त सवाल विचारला जातोय अंबरनाथच्या जांभिवलीवरचा ठाकूरपाडा गावच्या मागच्या बाजूला चिखलोली धरणाचं उगम स्थान आहे याच ठिकाणी असलेल्या एका रासायनिक कंपनीने कंपनीच्या मागच्या बाजूने ओढा तयार करत त्यातून कंपनीतील रासायनिक सांडपाणी थेट चिखली धरणात सोडणं सुरू केलं आहे या रासायनिक सांडपाण्यामुळे शनिवारी चिखलोली धरणपात्रातील अनेक मासे मृत्युमुखी पडल्यानं ग्रामस्थांनी शोध घेतला असता धरणात रासायनिक सांडपाणी सोडलं जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे ज्या कंपनीतून हे रासायनिक सांडपाणी सोडलं जात आहे त्या कंपनीवर यापूर्वी देखील एकदा कारवाई करून ती बंद करण्यात आली होती अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे जे पिण्याचं पाणी आहे त्याच्यामध्ये हा केमिकलचं पाणी सोडतात आणि त्याच्याने मासे मारतात कोणी पाणी पितेल काय होईल कोणाला काय सांगता येत नाही आणि हे प्रकार काहीतरी आता महिनाभर झालेला आहे की असं लगातार पाणी चालू आहे असं वाटतंय की खोदले आणि असं पाणी सोडले की कारण दुसरीकडून पण पाणी जाऊ शकतं पण इकडनंच पाणी जाते ही डीजी कॅम्प कलर कंपनी आहे त्याच्यामधनं पाणी येऊ शकतं असं आम्ही अगोदर तक्रार केली होती त्याच्या झाले एक वर्ष पण तेव्हा बंद केलेलं पण आता पुन्हा चालू केलंय जेव्हा पाणी सोडलं तेव्हा मासे मरत होते पाण्यात पाऊल टाकलं तर पाणी असं पायाला चावत होतं असे बाहेर पण मासे पळत होते पाण्याला एवढा वास आहे एवढा फेस आहे की पाणी मिक्स होते खाली तर ते मिक्स होऊन ते पाणी असं अलग दिसतंय आणि मासे ह्या साईडला मरतात बाकीचे ह्या पाणी तिकडं चांगलं पाणी आहे हेच पाणी अंबरनाथकरांना पियाण्यासाठी पाणी वापरतात आमची हीच मागणी आहे की हे पाणी असं बंद करावं हो। की जे नाळा आहे मडिसीमध्ये ते तिकडे सोडावं हो। इकडे बंधाऱ्यामध्ये नाही सोडावं हो। पुन्हा कंपनी मा सोन या कंपनीचा नवा कारनामा समोर आला असून सोंग महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आता या कंपनीवर कधी कारवाई करणार हे पाहणं आता था, महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा